शिराळा तालुक्यातल्या सांगली जिल्ह्यातल्या शिरशी या गावात पहा काय दुरावस्था पावसाने काय केलेलं आहे. किती मोठ्या प्रमाणात पावसाची बघा समोर दिसत आहे. म्हणजे कसा प्रकारे तांडव माजवलेला आहे या पावसाने, पूर्ण सांगली जिल्हा हादरून गेलेला आहे. हे आमचे एक मित्र आहेत आर. आर. पाटील, त्यांच्या घरातलं हे दृश्य आहे. ते काल गावी गेले होते. ते गावची पाण्याने पूर्ण दुरावस्था करून ठेवलेली आहे. बघा सर्व शेती सर्व पाण्याखाली गेलेली आहे. नद्या बिद्यांचं सर्व पाणी बाहेर आलेलं आहे. सर्व परिसर भरून गेलेला आहे. पूर्ण सांगली जिल्हा पाण्याखाली गेलेला आहे. बघा किती जोरात पाऊस पडतो, किती जोरात आहे, खूप जोरात पावसाचं परिणाम चालू आहे. शिरशी हे गावातलं आहे, शिराळा तालुक्यातलं, सांगली जिल्ह्यातली परिस्थिती आहे. पूर्ण सांगली जिल्ह्याला पावसानं वळून घेतलेला आहे. मुसळधार पाऊस खूप जोरात चालू आहे, खूप म्हणजे खूप जोरात चालू आहे. हे आमचे मित्र आहेत आर. आर. पाटील, यांच्या घरातले दृश्य काढलेलं आहे. म्हणजे कशा प्रकारे पाऊस आणि किती जोरात आणि परिसर पूर्ण भरून गेलेला आहे. ही परिसरातली आपण पाहता सर्व पाणीच पाणी झालेलं आहे, पाणीच पाणी झालेलं आहे. आणि कशा प्रकारे ओढे भरून चालले आहेत बघा. सर्वकडे पाणीच पाणी झालेलं आहे. सर्व नदीचं पाणी बाहेर आलेलं आहे. पूर्ण सांगली जिल्हा हादरून गेलेला आहे. पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. पावसाने चांगल्याच प्रकारे सांगली जिल्ह्याला गेलेला आहे. खूप जोरात पाऊस पडत आहे.